आज आपण मस्त चमचमीत अशी मासली फ्राय करणार आहोत. तर इथे मी गोड्या पाण्याची म्हणजे तलावाची मासली घेतलेली आहे, तुम्ही डॅमची मासलीसुद्धा घेऊ शकता. तर ह्यासाठी वाटण कसं बनवायचं हे देखील आपण पाहणार आहोत. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. तर इथे मी ही तलावातली मासली घेतलेली आहे, स्वच्छ धुवून त्याचे पीसेस केलेले आहेत. तर ह्या मासलीला आपण आता मसाला लावून घेणार आहोत. तर मसाले पाहू, इथे लसूण घेतलेला आहे, भरपूर लसूण घ्यायचा आहे, कोथिंबिरी, मिरची घेतलेली आहे, स्पायसी करायचं आहे आणि थोडंसं आले घेतलेलं आहे. तर हे आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. कोथिंबिरी तुम्ही नंतर घातली तरी चालेल मासलीवरती. तर हे संपूर्ण आपण वाटण, त्यावर आपण इथे व्हाईट व्हिनेगर घ्यायची आहे. तर एक चमचा मी व्हाईट व्हिनेगर घेतलेला आहे, त्याने ह्या मासलीला खूप छान टेस्ट येते. आणि हे मिक्सरला आता लावून घेतलेलं आहे, छान मस्त हिरवगार असं वाटण तयार झालेलं आहे. तर ह्या वाटणामध्ये आपण एक टीस्पून भरून बॉटल मसाला, पाव टीस्पून हळद पावडर, एक टीस्पून भरून इथे रंगासाठी काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार अर्धा टीस्पून मीठ घेतलेलं आहे. तर हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जेव्हा मासलीला वरून मसाला, हळद पावडर वगैरे टाकतो तर त्या सगळ्या पीसेसला लागत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे वाटण बनवा आणि ह्यामध्ये व्हिनेगर घातले आहे, तर ते व्हिनेगरने ह्या मासलीला खूप छान टेस्ट येतो. तर हे वाटण आता आपण ह्या सगळ्या फिशला लावून घेणार आहोत. घाई गडबडीमध्ये आपल्याला वाटण वगैरे करायला वेळ नसतो, तर तुम्हाला हे वाटण करून खूप दिवस फ्रीजमध्ये ठेवता येते. तर तुम्हाला जे जास्त वाटण करून ठेवायचं असेल तर कोथिंबिरी वगैरे तुम्ही न घालता, कोथिंबिरी जेव्हा आपण मासली फ्राय करतो तेव्हा घालायची. कोणतीही मासली फ्राय करताना ती टेस्टी कशी बनवायची तर त्यासाठी वाटणावर असते. वाटण आपण जसं करतो आणि ती लावण्याची पद्धत, त्यामुळे त्या मासलीला खूप छान टेस्ट येते. आता आपण हा मसाला मासलीला लावून घेतलेला आहे. तर ही मासली आपण दहा मिनिटासाठी अशीच ठेवून द्यायची, म्हणजे मासलीला तो मसाला लागला पाहिजे. आणि हा जो मसाला आहे तो आपण एका डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. तो खूप दिवस टिकतो, जेव्हा पाहिजे तेव्हा तो तुम्ही वापरू शकता. तर इथे दहा मिनटं झालेली आहेत आणि छान मस्त आपली मासली ही मॅरिनेट झालेली आहे. तर आता ती आपण फ्राय करून घेणार आहोत. तर त्यासाठी पॅनमध्ये तेल घालायचं आहे आणि त्यानंतर फास्ट गॅसवरती आपण तेल गरम झाल्यानंतर तेल पसरवून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालेलं आहे. आता आपण गॅस कमी करणार आहोत.
आणि आता ही मासली आपण फ्राय करायला घेणार आहोत. एक एक पीस घालायचे आहेत. कधीकधी मासली फ्राय करतेवेळी पॅनला चिकटते, तर त्यासाठी काय करायचं की सगळी मासली पॅनमध्ये घातल्यानंतर अगदी तीस सेकंदांनी आपलं पॅन अशा प्रकारे थोडंसं हलवायचं आहे, म्हणजे ती मासली चिकटत नाही. आणि मंद आचेवरती ही मासली आपण आता फ्राय करणार आहोत. मासली पोटाच्या भागाकडून प्रथम कापलेली आहे, त्यामुळे छान मस्त शेप आलेला आहे. पिंपळाच्या पानाचा किंवा हार्ट शेप आलेला आहे आणि सुंदर दिसते आहे. पुन्हा एकदा पॅन थोडासा हलवून घेऊया. हा फिश मसाला बनविण्यासाठी आपण व्हाईट व्हिनेगर वापरलेली आहे. तर व्हाईट व्हिनेगरऐवजी तुम्ही लिंबू किंवा कोकम आगळसुद्धा वापरू शकता. तर आता आपण मंद आचेवरती हे शिजवत आहोत. तर सात आठ मिनटं झालेली आहेत. तर आता ही मासली फिरवून घ्यायची आहे आणि एका बाजूने छान मस्त फ्राय झालेली आहे. मागील एका व्हिडिओमध्ये तलावातल्या ह्या मासलीचा रस्सा कसा बनवायचा तर तो दाखवलेला आहे, तर त्याची लिंक मी व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे ही मासली आता आपण फिरवलेली आहे आणि मंद आचेवरती शिजवून घ्यायची आहे. आमच्या ह्या अशाच मस्त पारंपरिक रेसिपीज पाहण्यासाठी Vasai Kitchenला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यानंतर बेल आयकन प्रेस करा, म्हणजे येणारे सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला प्रथम मिळेल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअर देखील करा. तर आता अगदी चार पाच मिनटं झालेली आहेत आणि मासली छान फ्राय झालेली आहे. तर गॅस बंद केलेला आहे आणि लगेच आपण आता मी इथे केळीच्या पानावरती काढून घेणार आहे. अगदी सॉफ्ट अशी चवदार मासली मस्त आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी बनवून पहा आणि तुमच्या कमेंट्स आम्हाला जरूर कळवा. ह्याच मासलीचा रस्सा किंवा वरण भात आणि फ्राय मासली हे कॉम्बिनेशन खूप छान आहे, तुम्ही नक्की बनवा. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.